काही एकेकाळी एक एक तुमचे सहकारी असलेले शिवाजीराव खरडेले जे भाजप भाजी आमदार होते त्यांचे त्यांना मनापासून मी श्रद्धांजली असावते आणि एक वर्ष महाराष्ट्राची सेवा त्यांनी केलेली आहे आणि आज दुःख घटनांची झाली आहे आणि आमच्या कुटुंब पक्ष आमच्या सगळ्यांच्या पत्तीने गुजरातमध्ये काही मुख्यमंत्री सोडून जवळपास बारामंत्र्यांना राजीनामा चिंताजनक आहे हेच का आम्ही सातत्याने बोलतोय राहुलजी असतील रोहित असेल आननीय जयंत पाटील अननीय राजजी उद्धवजी त्या सगळ्यांची जी, जी प्रेस कॉन्फरन्स सगळ्यांनीच पाहिली आणि तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर कालही संध्याकाळी मी पाहिलं की जेव्हा जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत त्याचं व्हेरिफिकेशन हा फक्त आमचा वन वे तीज आरोप नाही आहे सगळी चॅनल तर घरी गेलेली आहेत आणि जे आरोप झालेले आहेत किंवा जे फॅक्ट जो डेटा जे वास्तव आहे ते आम्ही स तुमच्यासमोर मांडलं आणि ते व्हेरिफिकेशन करून मी सगळ्यांनी जाऊन व्हेरीफाय केलं आहे मी महाराष्ट्राच्या माननीय मीडिया कॅमेरामॅन सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की तु तु तुम्ही फॅक्ट चेक करता याचा मला मनापासून समाधान कारण की आम्हाला उगाच खोटे नाटे आरोप करायचे बसत नाही जे वास्तव आहे या देशाचं हे लोकांना कळलं पाहिजे आणि हा देश कोणाच्या मनमर्जी नाही पण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच चालणार आणि त्या नियम कायद्यानेच चालला पाहिजे असा आमचा अर्थ काही एंट्रीने ठाकरे गटाने काँग्रेसमध्ये सध्या तक्रार पाहायला मिळते ह्याच्यावरून सरकार यांची तक्रार संजय राऊत त्यांनी हायकमांडकडे केली अशी माहिती मला नाही माहिती मी तुमच्याचकडून आहे मला काय असं माहिती नाही म्हणजे माझ्या कानावरही आलेली नाही तरी तुम्ही फेसबुकवरती किंवा सोशल मीडियावरती काळी दिवाळी नाही आज सरसकट कर्जमाफी अपेक्षित होती ती झालेली नाही त्याच्यामुळे ज्या पद्धतीने सरकारने शब्द दिला होता अडचणीत आलेल्या शेतकऱ्याला न्याय मिळवण्यासाठी सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे म्हणजे दुर्दैव ही दिवाळी काळी दिवाळी व्हायला लागली आहे कारण का लोकांना पैसे नाहीत प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि मी पहिल्या दिवसापासून म्हणते की हे पॅकेज जे असेल ते दोन भागात असलं पाहिजे एक रिहॅबिलिटेशन आणि एक आत्ताचं म्हणजे एक भाग असा होईल ज्याच्यात आत्ता जे सरसकट आहे ती वसुली थांबून पूर्णपणे त्यांचा सातबारा हा कोरा झालाच पाहिजे असा आमचा आग्रह कारण का प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि दुसरीकडे पुन्हा शून्यातून त्यांचं आयुष्य उभं करणं आणि त्याच्यात शेतकरी आहेत त्याच्यात महिला बचत गट आहेत गावातले बारा मगुतेदार आहेत सगळ्यांचंच नुकसान झालं आहे ना त्यामुळे सरकारने खूप मोठं पॅकेज प्रेस कॉन्फरन्स घेऊन मोठं पॅकेज अनाऊन्स केलं पण ग्राउंडवर तशी परिस्थिती दिसत नाही नॉर्मल इलेक्शनमध्ये गोष्टी नाही नाही हेच तर आम्ही वारंवार म्हणतोय की एवढं तंत्रज्ञान ए आय असताना तंत्रज्ञान असताना आधारचा म्हणजे जेनेसिस जेव्हा आम्ही आधार, जे आधार कार्ड यू पी एच्या सरकारमध्ये आणलं त्याचा अर्थच हा होता की सगळ्यांच्या आयुष्य सोपं करण्यासाठी पण आता त्याच्यात इतक्या चुकीच्या गोष्टी वारंवार दिसत आहेत आणि ज्याचा उल्लेख काल रोहितनेही केला तर हे चिंताजनक आहे देशाच्या हितासाठी हे काय कोण जिंकेल कोण हारेल याच्यासाठी नाही ही लोकशाही पद्धतीने पारदर्शकच कामं झाली पाहिजे